घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, घरकुल योजनात मोठा बदल झाला आहे. आता सरकारकडून 50,000 रुपये अतिरिक्त अनुदान दिलं जाणार आहे. 1 ऑगस्टपासून म्हणजेच हे नवीन इथे योजना आता काढण्यात आलेली आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून हे नवीन नियम लागू करण्यात आला आहे. तर चला मग जाणून घेऊया कोण पात्र आहेत, कोणाला इथं मोफत रेती मिळणार आहे आणि कोणती इथं नवीन घरकुल यादी तयार होणार आहे. सगळं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. इथं प्रधानमंत्री आवास योजनेतून जे घरकुल मिळतं त्यामध्ये सरकारने आता 50,000 रुपयांची अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच याआधी जे घरकुलला खर्च मिळत होता, आता जसं की अधिक 50,000 रुपये दिलं जाणार आहे. थेट फायदा गरिबांना जास्त मजबूत आणि सुसज्ज घर मिळणार आहे. सध्या 30 लाख घरं तयार करण्याचं मोठं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना घरकुल मंजूर झाला आहे त्या सर्व लाभार्थ्यांसाठी सरकारकडून आणि एक मोकळं आणि थेट पाऊल इथं उचलण्यात आलं आहे. मोफत रेती मिळणार होय. सरकार आता TP म्हणजेच इथं ट्रान्सपोर्ट इथं परमिट थेट तुमच्या घरी पाठवतात आहे. TP मिळाल्यानंतर तुम्ही बिनधास्त सरकारी रेती इथं उचलू शकता, ते पण जसं की 1 रुपया न देता. म्हणजेच वाळूच्या नावाखाली होणाऱ्या लाखो चोरींची पूर्णपणे आळा आणि शेतकरी, कामगार आणि सामान्य कुटुंबांना घर बांधण्यासाठी इथं सरळ सरकार आता प्रत्येक समाजाच्या गरजानुसार स्वतंत्र घरकुल योजना राबवण्यात येणार आहे. म्हणजेच फक्त एकाच योजनाच्या अंतर्गत नाही, तर इथं वेगवेगळ्या समाजासाठी आणि वेगवेगळ्या इथं कुटुंबांसाठी खास योजना, भटके विमुक्त बांधवांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, OBC समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना, धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. हे सर्वांचे जसे की सरकारने एक पाऊल म्हणजे प्रत्येक समाजाच्या हक्कासाठी घर सुनिश्चित करणं, त्यामुळे त्यांनी इथं हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही जर या यादीपैकी आणि या समाजापैकी कुठल्या तरी गटात मोडत असाल तर तुमच्यासाठी स्वतंत्र योजना आहे, ज्यामुळे जसं की नोंदणीसाठी सज्ज व्हा आणि आपला समाजाचा अधिकार मिळवा. मित्रांनो, आधी जेव्हा घरकुल मंजूर व्हायचं तेव्हा सरकारकडून मिळणारी रक्कम खूपच कमी होती, म्हणून फक्त 1 लाख जसं की 58,000 म्हणजेच मिळणारे 1,58,000 रुपयेपर्यंतचेच घर बांधण्यासाठी 26,000 रुपये रोजगार हमी योजनेतून मंजुरासाठी 12,000 रुपये शौचालयासाठी. आता विचार करा, या पैशात खरंच इथं फक्त घर बांधता येईल का? म्हणूनच इथं सरकारने अभ्यास करून इथं स्पष्ट केलं आहे की हे रक्कम खूपच कमी आहे आणि त्यामुळे सरकार आता थेट 50,000 रुपये अनुदान वाढवून देत आहे. म्हणजेच आता तुम्हाला मिळणार एकूण 2 लाख जसं की 10,000 रुपयांची मदत, यामुळे तुम्हाला अधिक मजबूत, सुसज्ज आणि पूर्ण घर उभं राहायला इथं खूप मदत होणार आहे. मित्रांनो, सभागृहात एक महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला होता, ओबीसी समाजासाठी ही घरकुल योजना आहे, त्यामध्ये जसं की नवीन प्रस्ताव येणार आहे का? या प्रश्नाचं सरकारने स्पष्ट उत्तर दिलं आहे. तो जसं की हो, पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही ओबीसी समाजात येत असाल आणि पात्र असाल तर तुम्हाला योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. कुठल्याही नवीन प्रस्तावनासाठी सरकार सज्ज आहे आणि योजनांची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून तुम्ही जर ओबीसी असाल तर ही माहिती जसं की अपडेट टू अपडेट ठेवा आणि यादीत नाव आहे का हे तपासा आणि यादीत नाव असेल तर लवकर अर्ज भरा. मित्रांनो, नुकतीच सह्याद्री अतिथीगृहात एक महत्त्वाची बैठक झाली आहे. या बैठकीत सरकारने एक मोठा विचार मांडला आहे. भटक्या आणि पारंपरिक इथं समाजासाठी वेगळं बजेट घ्यायचा म्हणजे का, इथं उदाहरणार्थ वासुदेव गारोडी, पिंगळा जोशी हे पारंपरिक समुदाय आहे, ज्यांचं आपलं जसं की वेगळं सांस्कृतिक अस्तित्व आहे. हे समाज अनेक वर्षापासून वंचित राहिले आहेत. आता सरकार याच्यासाठी स्वतंत्र निधी म्हणजेच वेगळे बजेट ठरवणार आहे, जेणेकरून त्यांच्या साक्षरीकरणासाठी, इथं रोजगारासाठी आणि जीवनमान सुधारण्यासाठी थेट योजना राबवल्या जाणार आहे आणि या सामाजिक जसं की समाजांसाठी योजनांचा थेट लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. मंडळी, एक मोठी अपडेट आहे, जसं की प्रधानमंत्री आवास योजनेत आधी जी प्रतीक्षा यादी होती आता पूर्णपणे संपण्यात आली आहे. म्हणजे ज्यांची नावं आधी होत्या त्यांना आता लाभ देऊन जसं की फुलसी वावर केली जाणार आहे. आता या नवीन नावाची नोंदणी करण्यासाठी सरकार नव्याने सर्वेक्षण करणार आहे. म्हणजे ज्या लोकांचे नाव आधी सुटली होती, फॉर्म भरला होता पण यादीत नाव आलं नव्हतं, अशा सगळ्यांसाठी मोठी संधी आता निर्माण केलेली आहे. नवीन सर्वेक्षणासाठी जर तुमचं नाव आलं असेल तर तुमचंही इथं घरकुल निश्चित होऊ शकतं, ज्यामुळे तयार राहा. सर्वेक्षण पथक आलं की इथं सगळी माहिती बरोबर द्या. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत यंदाही महाराष्ट्र एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या एका वर्षी जसं की केवळ 13 लाख घरकुलांना मंजूर देण्यात आली, पण यंदा केंद्र सरकारने थेट 30 लाख घरांची मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे 30 लाखापैकी 20 लाखाहून अधिक घरांना इथे निधी वाटप इथं पूर्ण झाले आहे. त्यामुळे जर तुमचं नाव या नवीन यादीत येणार असेल तर यंदा तुमचं घरकुल निश्चित होण्याची शक्यता खूप जास्त आहे.
मित्रांनो, आणखी एक मोठी अपडेट, मंडळी सरकार केवळ इथं घरकुल मंजूर करून थांबलेले नाही, ग्रामविकास विभागाने अतिशय जलद इथं गतीने काम करत आहे. पहिल्या टप्प्यात तब्बल 70% लाभार्थ्यांना पहिला टप्पा म्हणजे पहिला हप्ता घरकुलासाठीचा पहिला आर्थिक हप्ता दिला आहे. म्हणजे जे लाभार्थी पात्र इथं ठरेल त्यांना आता घर बांधायला थेट पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. यांचा अर्थ यंदा फक्त कारवाई कागदावर नाही तर ग्राउंडवर प्रत्यक्ष पैसे पोहोचले आहेत. मंडळी, घरकुलसाठी केवळ पैसे मिळणं महत्त्वाचं नाही तर बांधकामासाठी लागणारे साहित्य जसं की रेती त्याच्याही वेळेवर जसं की योग्य प्रमाणावर उपलब्ध करून महत्त्वाची आहे. याच्याच मुद्द्यावर महसूल विभाग आणि ग्राम विकास विभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत एक विशेष बैठक घेतली आहे. या बैठकीत इथं जसं की तपासलं जाणार आहे की घरकुल मंजूर झाली किती, TP म्हणजे टेक्निकल इथं परमिशन मिळाल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच इथं किती लोकांना प्रत्यक्षित रेती मिळाली. त्यामुळे पारदर्शकता वाढेल आणि ज्या लाभार्थ्यांना अडचणी येत होत्या त्यांची काम इथं लवकरच सुरू होतील. आता लक्षात घ्या, घरकुल योजनेचा सर्वात भन्नाट वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक घरात सोलर सिस्टीम लावला जाणार आहे. काय म्हणजेच इथं सरकारचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. 30 लाख घरांमध्ये पहिल्या दिवशी सोलर इथं पॅनल लावले जातील, जेणेकरून या घरामध्ये वीज बिल येणार नाही, कारण सगळी वीज इथं सूर्यकिरणापासूनच असेल. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना पहिल्यांदा इथं पहिल्या महिन्यातच वीज बिलांचा खर्च शून्याहून येईल. सरळ अर्थ सांगण्यात झाला की सरकार म्हणतंय की घर मिळेलच पण वीज बिलाची चिंता पण इथं मिटेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट झालेलं आहे आणि मुक्त मुद्दा इथं महाराष्ट्रातील गरजू इथं कुटुंबांना मिळणार आहे स्वतःचं इथं घर, तेही जास्तीत जास्त अनुदानासह, मोफत रेतीसह, मोफत वीज बिलसह सौर ऊर्जेची सुविधासुद्धा असणार आहे. घर आणि त्यातही कोणती वीज बिल नाही. प्रश्न असा होता की जसं की त्यांना इथं मोफत घर आणि कुठलंही वीज इथं त्यांना लागू पडणार नाही. अशा पद्धतीने घरकुल संदर्भातील यादी होती. तर घरकुलसाठी तुम्ही अप्लाय केला का तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. बाकी घरकुल संदर्भातील महत्त्वाची अपडेट ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.